नाही, अभिषेक चला, अभि तो लावतो.
चला माऊली.
हर महादेव, जय विमलेश्वर. आज अ, पावन श्रावण महिन्यातला पहिला सोमवार या ठिकाणी अ, पंचक्रोशीतली अ, भक्तजन सकाळपासून एक ला पाच दहा एक हजारच्या जवळपास अ, दर्शनासाठी येऊन गेलेले आहेत आणि रात्रीपर्यंत अ, एक पाच पन्नास हजाराच्या वर अ, भाविक दर्शन करून जातात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी. अ, आणि हे मंदिर विशेष म्हणजे अ, अतिप्राचीन आहे. आपल्या मराठवाड्यातील पंचक्रोशीतले हे म, पवित्र असे नवसाला पावणारे विमलेश्वर भगवान अ, या ठिकाणी दर श्रावणातल्या सोमवारी मोठ्या प्रमाणात भक्त या ठिकाणी भंडारा वगैरे या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात करतात, वाटप प्रसाद होते आणि ला येणाऱ्या भाविकांचे अ, चांग या ठिकाणी समस्त गावकरी आणि अ, प- ट्रस्ट असलेले तहसीलदार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अ, या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे अ, व्यवस्थापन केलेले आहे बंदोबस्ताचे, येणाऱ्या भाविक भक्तांचे व्यवस्थित पा या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी पांडव प्रताप पांडव प्रतापामध्ये सुद्धा उल्लेख आहे आपल्या भगवान विमलेश्वराचा आणि प्रभू रामचंद्रसुद्धा या ठिकाणी या दर्शनासाठी आलेले आहेत, पांडवसुद्धा दर्शनासाठी आलेले आहेत. असा अति प्राचीन असलेला या अ, म- मंदिराचे वैशिष्ट्य आहे.